सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे राहता. आवक तीन हजार सहाशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक पाच हजार नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे दहा रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक दहा हजार तीनशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे. आवक पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक पाचशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे बारा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.